आज मी तुम्हाला टोमॅटोची चटणी बनवून दाखवणार आहे. टोमॅटो बघा मी चॉपरला बारीक करून घेतलेले आहे, त्याचं बी पूर्ण काढून घेतलं होतं आणि नंतर बारीक करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत झालेलं आहे. तर ह्याला काय करायचं, एखाद्या वाटीनं मेजायचं, किती 2 वाट्या जर असेल का नाही तर 2च वाट्या साखर टाकायची. जर तुम्हाला गोड कमी पाहिजे असेल का नाही तर थोडंसं कमी टाकलं तरी पण चालू शकते. कढई बघा गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे टाकून घेऊया. आता त्याच्यामध्ये मी 1 वाटी साखर टाकणार आहे. तर ह्याला 2 वाटी जरी साखर टाकली तरी चालेल, तुमच्या गोडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त करून बघा. आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. साखर बघा वितळल्यानंतर असं पातळ होतं एकदम बरं का. तर ह्याला पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे एकसारखं मीडियम गॅसवर. फास्ट गॅसवर जरी केलं तरी पण चालू शकते. एवढं आटलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकणार आहे 1 चमचा, थोडीशी टाकायची हळद, हिंग पावडर, लोणच्याचा मसाला 1 चमचा टाकलेला आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडंसं टाकणार आहे मी एकदम काळं मीठ थोडंसं. आता हे पहिलं मी मिक्स करून घेते चांगलं, म्हणजे परतून घेते. मसाले टाकल्यानंतर बघा थोडा थोड्या वेळानं थोड्या थोड्या वेळानं असं मी 2 मिनटं बघा चांगलं परतून घेतलेलं आहे, जेणेकरून ह्याच्यात मसाल्याची चव चांगली मुरली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे अर्धा लिंबाचा रस. गॅस केलेला आहे मी एकदम बारीक, आता मीडियम गॅसवर सगळं केलं होतं. आणि आता हे आपण परतून घेऊया. मस्त असं बघा लिंबाचा रस टाकल्यानंतर मी परतून घेतलेलं एक 2 मिनटं बारीक गॅसवर. गॅस आता मी बंद करून टाकणार आहे. मस्त असं चवदार असं होतं हे. आता तुम्हाला मी सांगितलं हे तुम्ही चपातीभर खा, भाकरीभर खा, ब्रेडला लावून खा. मुलांना टिफिनला काय होतं सकाळचं काय द्यायचा विचार पडतो, तर अशा पद्धतीत जर बनवलं आणि एखाद्या काचाच्या भरणीत थंड झाल्यावर जर ठेवलं का नाही तर छान लागतं चवीला, एकदम मस्त.